सांगली येथील गणेश जयंतीनिमित्त संस्थान गणेश मंदिरात भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. यावेळी बोलताना व्यवस्थापक जयदीप अभ्यंकर यांनी आलेल्या भाविकांना शांततेत बाप्पाचे दर्शन घेण्यास सांगितले. सकाळी गणेश मंदिरात होमहवनचा कार्यक्रम, नंतर गणेश जन्माचा कीर्तन, सोनी सरांचं गाणी, त्यानंतर आरती घेण्यात आली. भाविकांनी गणेश दर्शन घेऊन महाप्रसादाचा आस्वाद घेतला.
नमस्कार, मी जयदीप अभ्यंकर, व्यवस्थापक, गणपती पंचायतन संस्थान ट्रस्ट. अ, आज गणेश जयंतीच्या निमित्त आज सकाळी गणपती मंदिरात अ, होम हवनचा कार्यक्रम होता. अ, गणेश अ, याग केला गेला. त्याच्यानंतर अ, गणेश जन्माचं कीर्तन, अ, सोनी सरांचं अ, गाणं आणि त्याच्यानंतर बारा साडेबाराला अ, गणेश जन्म झाल्यानंतर आरती झाली आणि आता महाप्रसाद अ, ठेवला आहे. त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि गणरायाकडे मी हीच प्रार्थना करतो की लोकांना सुख, समृद्धी, आरोग्य प्रदान करेल. नमस्कार.
बंद दरवाजा, दरवाजा बंद केला.